भाऊ, आज मुक्ताईनगर तालुक्यामध्ये धनगर समाजाची मीटिंग आपण आयोजित केली होती, त्याबद्दल आपण काय सांगणार?
महाराष्ट्रातील मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जो निर्णय घेतला त्याचा धनगर समाजावर काय परिणाम होणार? मुक्ताईनगर तालुक्यामध्ये जे रावेर तालुक्यामध्ये, यावल तालुक्यामध्ये जे मेंढपाळांच्या वाड्यावर दरोडे पडले त्या दरोडेखोरांना तात्काळ अटक करावी, त्याच्या बाबतीत काय उपाययोजना करायच्या यासाठी आणि भारतीय घटनेनं दिलेलं धनगर समाजाचं एस टी आरक्षण सरकार कधी देणार याबाबत ठोस भूमिका घेण्यासाठी आज मुक्ताईनगर तालुक्यातील धनगर समाजाची बैठक शासकीय विश्रामगृहामध्ये घेण्यात आली. जो पक्ष मूळ ओबीसीला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तिकीट देईल त्यांनाच मतदान करणार, अन्यथा धनगर समाज मतदान करणार नाही, असा एक ठोस निर्णय आजच्या बैठकीत झाला. तसेच मेंढपाळाच्या वाड्यावर दरोडे टाकणाऱ्या दरोडेखोरावर दरोड्याचे गुन्हे दाखल करावेत आणि मेंढपाळाची मालमत्ता तात्काळ परत द्यावी आणि अनुसूचित जमातीच्या सवलती धनगर समाजाला तात्काळ लागू कराव्यात या मागणीसाठी येत्या अठरा सप्टेंबरला मुक्ताईनगर तहसील कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला.